महावितरणमधील ऑपरेटर्स कर्मचारी त्यांच्यावर होत असलेल्या आर्थिक अन्यायाच्या विरोधात मिलकॉर्नर येथील मुख्य कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी आंदोलनाला बसले असून आंदोलन पुढे सुद्धा सुरूच राहील असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिलाय. पाहुयात.
महावितरणच्या चारही प्रादेशिक कार्यालयासमोर महावितरण ऑपरेटर्स बचाव कृती समितीच्या वतीने ऑपरेटरांकडून आंदोलन करण्यात आलं. एक दिवसीय धरणे आंदोलन होतं. 2 महिन्यापूर्वी महाराष्ट्रातील सर्व महावितरणच्या ऑपरेटर कर्मचाऱ्यांनी आपल्या आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मेळावा घेतला होता आणि मेळाव्यामध्ये जसं ठरलं होतं त्याप्रमाणे दीर्घकृती कार्यक्रम आखून आंदोलनाची उभारणी केली. आंदोलन का आणि कशासाठी, तर महाराष्ट्रात जे वीज मंडळाचं विभाजन जेव्हा झालं, विभाजन होत असताना महावितरण कंपनीत राहिलेल्या ऑपरेटरांचा पदोन्नतीचा प्रश्न तयार झाला आणि त्यामुळे त्या ऑपरेटरांना पदोन्नती मिळाली नाही. न मिळाल्यामुळे जवळजवळ 18 ते 20 हजार रुपयांची वेतन तफावत निर्माण झालेली आहे. ती वेतन तफावत दूर करा यासाठी हे आंदोलन खऱ्या अर्थानं उभं करण्यात आलेलं आहे. आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे विद्युत सहाय्यक, उपकेंद्र सहाय्यक, लेखा सहाय्यक, कार्यालयीन सहाय्यक या सर्व सहाय्यक कर्मचाऱ्यांना 3 वर्षाला कंत्राटी कालावधी जो आहे तो सेवाकाळ म्हणून ग्राह्य धरण्यासाठी आमची मागणी आहे. तिसरं म्हणजे महावितरणची जी नवीन नवीन तयार होणारी उपकेंद्रे साधारणतः 2019च्या नंतरची, तर ही सर्वच्या सर्व उपकेंद्रे कंत्राटी कर्मचाऱ्याच्या हातात दिलेली, चालवायला दिलेली आहे. मग 5-5 कोटीचं जर सबस्टेशन तयार होतं तर तिथं कंत्राटी कर्मचारी न देता जबाबदार असणारा परमनंट एम्प्लॉई तिथं द्यावा, ही आमची एक मागणी आहे. चौथी गोष्ट, महावितरणची जी सगळी सबस्टेशन आहे ती पूर्णपणे अपग्रेड करून सोलार सिस्टम जे लोकांना सोलार सप्लाय देऊन दिवसाला लाईट द्यायची तर त्यासाठी योग्य दाबाची, योग्य ताकदीची एक सिस्टम उभी करावी, या पद्धतीची आमची मागणी आहे. या मागण्यांसाठी वर्षानुवर्षे आम्ही पाठपुरावा करत आहोत, पण वेतन अनोमलीसारखी 17 वर्षापासून प्रलंबित असलेला विषय अद्यापही सुटलेला नाही. ऑपरेटरांकडे दुसरा पर्याय उरलेला नाही, म्हणून आज एक कृती समितीच्या वतीने आंदोलन घेण्यात आलं. आंदोलनाचा हा पहिला टप्पा आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये मॅनेजमेंटकडून आम्हाला जर सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही तर 16 तारखेला आझाद मैदान मुंबई या ठिकाणी विशाल असं धरणे आंदोलन होणार आहे आणि त्याही नंतर जर आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही तर छत्रपती संभाजीनगर येथे 30 जानेवारी 2024च्या नंतर पुन्हा मग आता आमरण उपोषण आंदोलन तिसऱ्या टप्प्यामध्ये होणार. या पद्धतीने हे काम चालू आहे. 7 संघटना या कृती समितीमध्ये सहभागी आहेत आणि 7 संघटनांच्या वतीने हे आंदोलन होत आहे.